भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे.
ए भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे.
अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र. अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र. hotel bhagyashree नाद करते काय? खोट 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 कुठून? अरे कुठून? सगळ्यात उठून. हा कॉफी करायची नाही. hotel bhagyashree याय लागतंय.
भाग्यश्री
नाही हॉटेल मेजवानी पण सध्या तिकडचं क्वालिटी क्वांटिटी.
क्वालिटी क्वाल आता ऐकायची का क्वालिटी आणि क्वांटिटी?
आणि माझं माझं एक नवीन लोकगीत आलं आता. अरे स्वाम्यानं गोम्यानं राम्यानं तिघांनी एकत्र यायचं र. स्वाम्यानं गोम्यानं राम्यानं तिघांनी एकत्र यायचं र. पण आता ते स्वाम्या गोम्या राम्याचं नाव घेण्यापेक्षा आता आम्ही तिघ जण आहे ना इथं. सोनू साठेनं अमोल सकटनं साजन एकत्र यायचं र. अमोल सोनू साजन तिघांनी एकत्र यायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे.
ए भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे.
अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र. अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र. hotel bhagyashree नाद करते काय?
यायला लागतंय.
ती बी साजनचा. हा तुला काय म्हणावं? अग भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं ग. भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं ग.
भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे. अरे भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं रे.
ए अमोल ए अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र. अमोल सोनू साजन तिघ एकत्र यायचं र.
घे माईक दे त्याला. अमोल सोनू साजन तिघांनी एकत्र यायचं र, तिघांनी एकत्र यायचं र आणि भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं.
अरे भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं र.
ए भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं र.
आहा
भाग्यश्रीचं बोकड कापून खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं र.
होय. शब्दाची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे? यावंच लागतंय ना, असं लिहावंच लागतंय.
आ.
अरे भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं, भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं रे.
अरे भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं र.
हे सोनू साजन अमोल एकत्र आल्यावर कोण कोण काय काय करतय मला बी पाहायचंय र. अरे सोनू साजन अमोल बाय बाय एकत्र आल्यावर कोण काय काय करतय मला बी पाहायचंय र.
अरे तिघाला आपल्या एकत्र बघून त्यांना सण नाही व्हायचं र.
अरे म्हणून आपण तिघांनी मिळून एकत्र राहायचं रे.
तिघाच्या तावडीत जर का कुणी आला त्याला पाया खाली बी घ्यायचं र.
त्याला मिळून
अन भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं, भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं र.
आहा भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं र.
आहा! अरे आली आली तिथं जायाची पाळी, आता आली आली तिथं जायाची पाळी. क्वालिटी क्वांटिटी नंबरात थाळी,
क्वालिटी क्वालिटी नंबरात राहील, क्वालिटी क्वालिटी नंबरात राहील,
क्वालिटी क्वांटिटी नंबरात थाळी, क्वालिटी क्वांटिटी नंबरात थाळी.
क्वालिटी क्वालिटी नंबरात थाळी, क्वालिटी क्वालिटी नंबरात थाळी.
आता तिथं जायची आली या पाळी आणि क्वालिटी क्वांटिटी नंबरात थाळी. जर कुणी लागलं माग नको त्याला यायला राग. जर कुणी लागलं माग तर नको त्याला यायला राग. त्याला बी संगच न्यायचं र, त्याला बी संगच न्यायचं र. आणि भाग्यश्रीचं बोकड कापलंय
खायला जायचं रे.
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे.
ए
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे. भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे.
भाग्यश्रीचा बोकड कापलंय खायला जायचं रे. भाग्यश्रीचा बोकड कापलंय
खायला जायचं रे.
हॅलो.
आणि मला बाय आकडा सुचलाय कसा बघा. अरे मला बाय आकडा सुचलाय कसा, काळ्या तिकट्याचा मारू रसा, काळ्या तिकट्याचा मारू रसा,
काळ्या तिकट्याचा मारू रसा, काळ्या तिकट्याचा मारू रसा.
मला बाय आकडा सुचलाय कसा, मला बाय आकडा सुचलाय कसा, मला बाय आकडा सुचलाय कसा, काळ्या तिकटाचा मारू रसा,
काळ्या तिकट्याचा मारू रसा, काळ्या तिकट्याचा मारू रसा, काळ्या तिकट्याचा मारू रसा.
तिथं धाराशिवाला गेलं की ते तिकडं आहे ना हॉटेल तुळजापूर धाराशिव रोडला, तिथं जेवाया गेलं की तिथून दिसतंय मंदिर आंबाबाईचं ग, मंदिर आंबाबाईचं र. दर्शन आंबाचं घेता लगे मला ध्यान तर होत येडा मायचं र. कारण तिथं गेल्यानंतर अहो आम्ही बार्शीच्या आसपास कुठं गेलो, सोलापूर जिल्ह्यात गेलो तर आम्ही येडायला गेल्याशिवाय माघारी येत नाही. आणि तिथं जेवाय गेल्यानंतर येडायला सोडून आम्ही येईल का माघारी? आंबाचं दर्शन घेतलं की लगेच ध्यान मला होत येडा मायचं र. ए अरे भाग्यश्रीचं बोकाड कापलंय खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे. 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 भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे.
भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं र.
साजन तर घालतोय शब्दाचा घाव, माझा भाऊ साजन तर घालतोय शब्दाचा घाव, आणि अमोल सोनू मारतोय ताव, अमोल सोनू मारतोय ताव.
अमोल सोनू मारतोय ताव, अमोल सोनू मारतोय ताव. अरे अमोल सोनू मारतोय ताव. मग आम्हाला कळना किती मी खाव, आम्हाला कळना किती मी खाव, आम्हाला कळना किती मी खाव, आम्हाला कळना किती मी खाव.
आम्हाला गाणं किती विका
अरे तुम्हाला कळना किती मी खावं, तुम्हाला कळना किती मी खावं. अरे मोठ बोकड हाय जीव दे गाव,
जीव दे का मोठं बोकड आहे
मोठं बोकड आहे जीव दे गाव,
अरे मोठ बोकड हाय जीव दे गाव.
मोठं बोकड आहे जीव दे गाव, मोठं बोकड आहे जीव दे गाव.
गाव, मोठं बोकड आहे जीव दे गाव.
अरे कधी नाही तवा ह्यांच्या, कधी नाही तवा ह्यांच्या पंक्तीला भरपूर मटण लावायचं, मटण भरपूर लावायचं रे. ए सोनू, अरे भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जाय.
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं रे, भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं.
पण जर कोणी मी जेवताना माझी काढल खोड, हा मला जेवताना डिस्टर्ब चालत नाही. जर कोणी मी जेवताना माझी काढल खोड, मग त्याला मी माझ्याकडची थाळी देईल. कसली? माझ्याकडे बी एक थाळी आहे. कुठली? अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. जे कोणी मी जेवताना माझी काढल खोड, त्याला थाळी कुठली? त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड,
आली कडक शब्दाची थाळी आली कडक,
त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड.
शब्दाची थाळी आली कडक, शब्दाची थाळी आली कडक.
मग साजन साजन सांगतोय अमोल सोनूला, आता गाणं हे लक्षात राहायचं र. जे लोकांच्या पदरात जातय फक्त तेवढंच गायचं रे. जे ऐकून घेतील पुढची लोक तेवढंच गायचं र. कारण आम्ही शब्द तेच गातो जे लोकांना आवडतं.
चुकून पुन्हा नाही मागत माफी, आम्ही चुकून पुन्हा कधी नाही मागत माफी. समजने वाले को इशारा कॉफी,
समजने वाले को इशारा काफी,
समझने वाले को इशारा काफी,
अरे समजने वाले को इशारा कॉफी.
समझने वाले को इशारा कॉपी, समझने वाले को इशारा कॉपी.
आता ठेवा घेणं देणं, जरा काढा बाहेर पेन, आणि चॅलेंज असलंच लिहायचं र, चॅलेंज असलंच लिहायचं र. कारण का गाणी लोकगीतामध्ये येतात, काही नवीन पोरं ट्राय करत असतात, इकडचं जरा तिकडचं जरा. पण आज ह्या पोरांना सांगतो की मी गाणं असलंच लिहायचं र, बुद्धीच्या पलीकडचं र. आणि भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं र,
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र, भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र, भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र,
ए भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं र, भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र, भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र.
काय नाही आकडा म्हणला.
हॅलो हॅलो आणि म्हणून हॅलो, ह्या कारणामुळे मी हा मुखडा गातोय का? अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार, अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार. भाऊ माझा बादशाह बादशाहच राहणार, ये भाऊ माझा बादशाह बादशाहच राहणार.
भाऊ माझा बादशाह बादशाहच राहणार, भाऊ माझा बादशाह बादशाहच राहणार.
अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार, अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार. आता सगळ्यांनी नाव लक्षात ठेवायचं, बॉस. भाऊ माझा बॉस आणि बॉसच राहणार, ए भाऊ माझा आहे बॉस बॉसच राहणार.
भाऊ माझा बॉस आणि बॉस राहणार, भाऊ माझा बॉस आणि बॉस राहणार. अरे भाऊ माझा आहे बादशाह म्हणून मी कमीच गातोय. मला सगळे ऐकते तिथं ऐकलेलं आहे. माझ्या लेकरांना असं पण नको वाटायला की भाऊ उभा राहिला तर आमचा बाप का गाय नाही, कारण ह्यांना सगळ्यांना माहीत आहे की ऑनलाईनचा त्याला तो त्याला बादशाहच म्हणतात. पण तो स्वतः तोंडाने सांगतो की ऑनलाईनला सोनू साठे पण आहे, बऱ्यापैकी आहे, करतो तो. म्हणून मला सांगताय सांगायचंय, अरे भाऊ माझा बादशाह म्हणून गायचा थांबलाय सोनू, मी सार साजनवर सोडलंय रे.
सोनून साजनवर सोडलंय रे, अरे म्हणून साजन रक्तावीपेक्षा तुझ्या संग नात जोडलंय रे.
क्या बात है.
अरे हे बेंद्र्याचं पोरग कमी नका समजू, अवलय झाय पुडलं रे.
अरे मी चांगल्या चांगल्याला चापकानं नाही फक्त शब्दानं जोडलंय रे.
अरे यानं तर बाय बाय भल्या भल्या पहिलवानाला जाऊन त्यांच्या घरात पडलंय रे.
अरे घरात जाऊन नुसता पाडलंच नाही, नरड्या एवढं मी गाडलंय रे.
म्हणून तर साजन अरे उकरून सार मागचं पुढचं काढलंय रे.
तवाच कुठं ह्या साजन पुढं त्यानं हातपाय जोडलंय रे.
मग तुम्हीच सांगा कोणा वाचून आमचं काय काय अडलंय ग.
उद्यापासून म्हणतील ह्या तर गुरुपौर्णिमेनं आम्हाला पक्कच पिडलंय र.
तुम्ही होऊन सांगतोय झोपलेल्या वाघाला छेडलंय रे.
झोप खराब केल्यामुळं साजनचं डोकं चिडलंय र.
आणि तुम्हाला सांगायची गरज नाही मागच्या दिवसात काय काय घडलंय रे.
माग काय बी घडू दे, पुढे जे घडणार ते तर मी रेकॉर्ड मोडलंय र.
ह्यो काय ह्या असं असतंय बकर संपले. हा भाग्यश्रीचं कापलंय बोकड खायला जायचंय ना, भाग्यश्रीचं कापलंय बोकड खायला जायचंय ना. या!
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र.
हॅलो हॅलो,
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र.
भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र. भाग्यश्रीचं बोकड कापलंय खायला जायचं र.